Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग हा रक्षाबंधन निमित्त असेल. सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता सगळी चिल्लर पार्टी पण आली आहेत मामाकडे रक्षाबंधनानिमित्त त्यांच्या आयांसोबत. तर तुम्ही त्यांना पण बघा कशा मस्ती करताय.
मी आलो, तुम्हाला माहिती असेल, हा शौर्य होता माझा भाऊ, हा माझा भाऊ, ही सानू, मला माहिती असेल. सानू, मी आणि हे दोघं आमचे भाऊ आहेत, सगळ्यांचे भाऊ आहे.
आणि एक बहीण
मधून आलाय आणि एक शेव्यातून आलाय.
अच्छा.
आणि एक बहीण खालती आहे.
चिवला बोलाव. चिव.
हो.
आम्ही स्वतः
आता देवपूजा झाले, मी पण गणपती बाप्पांना राखी बांधून घेतलेली आहे. हे बघा यांची मजा बघा.
ते बघ, एकदा 5 मिनिट गेले.
अच्छा.
खाली बसण्याची पास हे आणि
आम्ही बोललो त्याला
मी
राखी तुझी ना राखी.
आई काय एवढे त्याला वाचताना चष्मा तरी लावता.
नको कशा काही काही थांब, जवळ बघ, काही थांब.
उद्या तू आहेस ना?
नाही, नाही.
लावले.
सुट्टी नाही.
ए माचीस दे. दोन दोन फॅन कोण लावले?
घोडे तयार आहेत बाहेर.
या उद्या काय?
मोहिमेवर जायचं आहे.
मोहिमेवर तर बोलवतो. बरं बरं बोला.
तुला जास्त घाई आहे.
हो, आणि सच एकदम तुला बटन तरी काय माहिती?
ए, कुठे काढ?
हे आमचा फोटो काढा.
ए, हा लाव.
अरे, ताई,
मोबाईल दे मला.
मोबाईल सोबत त्याच्याकडे. अरे आडवा का?
तो बोलते, बाउंस हो जाएगा, पैसा नहीं है बोलते.
मग कसली
आडवा धर.
केक देऊन फायदा काय?
ए, माझा फोटो काढ.
कॅमेरामॅन बदल. आडवा धर.
काय यार, जा सोड. कॅमेरामॅन मूड अपसेट केला.
ताई, सगळ्यांचा
इथे बघा फोटो काढायची गडबड.
आडवा कर त्या सगळ्याची.
अरे,
अरे काढ, काढ, काढ.
काढ, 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 आमचा फोटो काढ. तुम्ही ह्या काढा, तो काढा करताय.
हा, बरोबर त्याचा अँगल
हे जरा इकडे बघा.
बरोबर.
प्राची तिथे उभी राहशील.
अरे माझा हसताना काढ.
अरे बघ तिकडं.
अरे हो, सॉरी, तीन तीन कॅमेरे आहेत.
काही चांगला आहे.
चांगला आहे, एकदम उत्तम.
नवीन फोटोग्राफर.
नाही ते चांगले तू स्टेटस कुठे होतं शाळेचे.
शाळा येली का टाकायला आमची नाही.
तुम्ही या, तुम्ही.
नीट काढलं ना?
एक तुमच्या लोकांचा आणि एक हे लोकांचा.
हा, ठीक आहे.
मग आत्याला घेतलीस की नाही?
हे बघा.
हा.
आहेत ना?
लाईव्ह वाला आहे तो.
अजून जोरात.
अरे लाईव्ह फोटो आहे, लाईव्ह फोटो आहे. ए आपले ते.
बॅग नाही घेतलं. आल्या तू सांगतो.
भाऊ, तो कोणी काढले हे झाड?
आम्हीच काढला.
ए, काढला.
आम्ही नाही बोललो.
त्या तुमच्या पोराला जास्त घाई होती हा. त्या बहिणी काढत होत्या.
घोडे घोडे तयार ठेवा. आठवत नाही हो हल्ली.
मी तर I I
अरे, साखर पहिलीच दिली.
पैसे तुझे आठवतात फक्त. बाकी काय हल्ली आठवत नाही बाबा.
बाकी काय नाही.
शेर बुढा हो गया.
शेर बुढा हो गया.
आयफोन आहे.
हो, आयफोन आहे.
ॲप इन्स्टॉल कर. ॲप येईल ऑनलाईन तुम्हाला इन्स्टॉल करा. ह्याला दे, त्याला दे.
ए, त्याला ए, आडवा काढत असं येते पण.
आई सगळे इथं का बघ. ए बघा तिकडं. ए, राखी जरा बघा. राख्या दिसतात ना?
राख्या दाखव दे.
ए, राख्या दाखवा जरा.
आनंद दिले सारखा दाखव.
मग आम्ही तसंच करतो ना, मग टाइम बचत आहे ना, टाइम बचत आहे.
सब कुछ पैसा
नाही बाबा, ते ते एका जाईना,
तो भावाला पकडायचा आहे.
नाही, ती जाऊ दे ते.
मग बरोबर आहे, तसाच पाहिजे, दिमाग पाहिजे, टाइम बचत आहे.
भावांना जायचं आहे, भावांना काही भावांचे घोडे बाहेर रेडी आहेत. बहिणी काका घोडे रेडी ठेवा.
ही ऐकते.
किती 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 मला?
त्याला भेटली चालेल.
रिलॅक्समध्ये लागली.
नाही, रिलॅक्समध्ये नाही लागले.
आयफोन आहे, आयफोन आहे, नंतर लिंक आहे. ॲप अपडेट करा, ॲप अपडेट करा आणि बिल पण त्याच्यामध्ये आहे, ऑनलाईन पण बिल भेटेल.
iPhone 15 Pro Max.
नाही, मॅक्स नाही ते.
ए, गरबा धरा तेवढी गरबा धरा. तोंडावर हात फिरवला.
अली गरबा आला तुला?
दीदी घे बाबा, दीदी घे दीदी. परत बोलशील कुठं टाकला.
ए बापू, तू आहे ना,
काय
ओके.
तुला हे आण, माझे हे ना.
पप्पाचा विषय लय हार्ड आहे. तो गाणं ऐकलं का?
आता आपल्या नोटा बघून परत बदलून भेटणार नाही.
आणि हे
असं असतं ते पाटील नोटा.
त्या मोठे
तू ते चालवायचे आणि तुला 50 रुपये.
ते पडतील.
आयुष्यमान
तेच
गाव व्हिडिओ सांगता पाया पाया पडायला.
आता पडायला पण लागला. आता लाडकी बहिणीचे पैसे येतात.
अरे हा कधीच घेतलाय. असं ते घेताच नाही ते पटकन. ए, पंखा
काय? पंखा बंद कर. ताई.
होय, तो ते बरे ताई. गेल्या वर्षी मी पण आले आणि लगेच गेले. मी गेल्या वर्षी आले तेव्हा कामाला गेले.
मम्मी
जेवून गेले घरी. काम करते. नाही, या आदल्या दिवशी आलेल्या.
आम्ही आणि त्या दिवशी गेलो कारण मला जायचं.
सरप्राईज.
आरुषला तरी कुठे आणलेला नव्हता, आणला गेल्या वर्षी.
असं नाही.
गेल्या वर्षी मी लगेच सकाळी गेले, सकाळी गेले.
आज ज्या बहिणी काय करतील ते करतील असं आहे वरती. बघू बिग बॉस.
3000 आले बहिणीकडे.
नाही, हिला नाही आले, हिला नाही आले. हिला नाही आले.
श्रुतीला पण आले मुली.
आले बोलते श्रुतीला.
आले खोटाडे आले.
किती? ए, पैसे देऊ नका आता.
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना.
ए, राणी, घे, राणी. देऊ नको, हे घे.
हे भारीच आहे एकदम.
असा खोटा
येतात म्हणजे मला वाटलं अशी अफवाच आहे.
कशी आहे?
नाही, तिला नाही.
ए, मामीला आले, मामीला.
भरल्या का पण?
चाव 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 किती आहे बघा आमचा, अशी मज्जा असते.
हो, आले ना, सासूला आले.
अपडेट पहिला पहिला अपडेट आहे त्याला.
ही फाटलेली नोट, अर्धी फाटलेली नोट आहे. कृपया.
पण टेस्ट व्हिडिओ लोकांना.
ज्यांच्याकडे फोर व्हीलर.
ए बघा दिल्या.
अरे बाप रे, लाडकी बहीण योजना.
लाडकी बहिणी.
जा मुली जा.
पर बहिणीने भांडून घ्यायचे असतात.
लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत.
लाडक्या बहिणीचे पैसे.
Thank you.
अरे बाबा, किती तुला जाम आहे. पाय पाय
अरे मी पाया पडलेच नाही. काय ते पाया पडायचं काय?
राहू दे.
ए, पण पहिले श्रुती आणि माझ्याकडे
भावाला पाया पडू दे.
पैसे दे.
पैसे दे.
पैसे दे.
पैसे म्हणाले.
1500, 3000 एवढे.
ही बघ, लवकर हिला आठवण येते. शिक्षक आहे म्हणून बोलते. हा, तिला घेतलेली.
फोटो काढताना काढा.
या.
आजी आहे, कोण आहे? दीदी बघा, दीदी.
परी.
या, या, या. आला.
माझी सगळी बटणं उघडी आहेत पण दिसणार नाही फोटो.
आला.
नाही आला नाही.
ब्लर येतात फोटो. परीची ही पहिलीच रक्षाबंधन आहे. तिचा भाऊ परीकडे आला होता.
बाळ आलं पाहिजे तिकडून काढ.
हात पकडून ठेवलाय.
तो तिला हात सोडलाय का बघ.
घे, घे,
घे ना ते हातात पकड.
पकडून ठेवायचं आपण.
आता झालं, आता झालं. ते झालं, ते झालं. आता राखी बांधायची खाली.
हे बघ, हे बघ, राखी बांध, राखी. इकडे, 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 इकडे.
फोटो काढ गं,
राखी.
दोन्ही हात लाव.
तू मधून उठ ना ग. एकदा दीदी ती पण फोटो काढते.
ती बघते, हात पकडलाय.
तिला घेतलीस करायचं.
अरे.
अरे राखी बांधून.
दादाला ओवाळूया, दादाला ओवाळूया.
तिला हात लाव, तिला हात लाव. तू हात लावते कशी सोडत नाही बघ त्या.
हे दिवा सांभाळून पटकन हात मारेल. दादा ती मोबाईल मध्ये बघते.
हा.
दादा.
सोड आता. सोडते का?
आता एक फोटो काढा, फोटो.
हा, वन.
ए तिला पकडा ना काकी, राखी घालू. श्रद्धा, आरतीचं ताट बघा.
अगं पहिले कुंकू लाव.
ते
बावरली बावरली ती. शौर्य बघते बघ असं.
कुंकू लाव आणि हे लाव, तांदूळ लाव, नंतर ओवाळ.
असू दे गे, भाऊराया जास्तच हे आहे.
अगं हे काय?
बहिणीला पण जास्तच घाई, बहीण हे ओवाळ.
अगं एवढी एवढीशी काय आमच्या
ए, राखी भरव.
आखी भरवते आखी. अरे रामा. हा आजच बहीण भरवेल, घ्या बाकीचे खा.
डायरेक्ट तोंडात.
फिरवलं असेल. गाठ मारता येईल का बांधून? मी कधीच तयारी करून आली.
थांब, थांब, पहिले अरे उलटी ठेवायची, उलटी ठेवायची.
भारीच खेळत होती.
अगं एकदा एकदा नाही, दोनदा दोनदा तरी फिरव.
हळू हळू सावकाश.
हळू हळू हळू.
एकदा का नाही?
आणि घोड्यावरच. अरे ओवाळ पाहिजे.
इथे राख, कुंकू दे, इथे इथे.
ठेवा, ओवाळणे ठेवा.
पैसे आम्हाला पार्टीला.
हे बच्चा, कैचीत पैसे नाही द्यायचे, कैचीत नाही द्यायचे. आरती ठेव, कैचीत नाही द्यायचे.
ठेव आता, ठेव तिथे.
दादा आता तिला दे.
हा.
थांब, पहिले ठेव.
साखर टाकायचं काय? बघा झाले का यांची फोटो काढा.
असू दे घे, चल. <laughs> वाटलं पाहिजे आज खरं रक्षाबंधन करून आलं.
लगाया है अब ये क्या करिए
हे
तिला.
गेलेत नाही त्यांनी. आरू असा का? No no no.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
आई, हळूच लाव, शांत राहा.
काय
हा दुसरा.
बाबा
ओ, ए, ए,
स्वीट आहे ना,
आणि आणलं तर वाईट टी-शर्ट
हा म्हणजे दिवा बाजूला ठेवा आणि फॅन लावा.
हे लाव दे, खायला दे त्यांना.
बरोबर.
आधी आरती करतेस, आधी आरती नको, आधी खायला दे, राखी बांध आणि मग आरती.
अगं पहिले खायला दे.
हा
माहिती पण नाही काय
ठेव ठेव तिथे ठेव, त्याचे हात बिधी आहेत.
मी आहे ना खाली हे करते.
नाही, 5:45 नाही, 5:30 झाले असते. आमचं घड्याळ पुढे आहे.
काय म्हणते, बसला गर्दी होते, भेटणार नाही ना मग बरोबर.
बसायला भेटणार नाही तिला. बापरे, किती गर्दी असते पेणला तर, जाम गर्दी.
आज रक्षाबंधनची गर्दी. आरोग्य नाक बारीक झालं.
आम्हाला सर्दी झाली का लगेच खोकला चालू.
हात करो.
पैसे आले आरुषचे, पैसे आले, पैसे आले. हा शुभ्राचे दे. खुश आता पार्टी.
हे आमच्या
थांब थांब, आरुष ती आरती कर.
मुलींचं हेच होतं. आमच्या भावंडांची रक्षाबंधन झाली की आम्हाला पडलेले आरतीचे पैसे त्यातून आम्ही जाणार, हेअर कटिंग करणार आणि नंतर काय तर तेच पैसे घ्यायचे सगळे भावंड, आम्ही सगळे जाणार पार्टी.
हीच खरी रक्षाबंधनची मजा असते ग.
पार्टी करायची आणि वरचे पैसे ते सगळे भावंड भरणार, बहिणी काहीच नाही भरणार हॉटेलला.
चला.
पहिले आरती करू द्या, मग आरती स्टॉप झाली की ठेवा. हा बस. हा हा, चल आता आरती करा.
नाही रे बाबा, राख्या बांधे बांधेपर्यंत हे झालं, हैराण.
हा.
थांब.
ये घोड्यावर.
नमस्कार कर सानू सगळ्यांचा. काय घालते, मोठे आहेत ना ते.
नाही नाही, मोठे असू दे, काही असू दे, ही तुमची पद्धत चुकीची आहे.
मध्ये
मज्जा आहे मुलांची, गिफ्ट पण भेटतायत आणि सगळंच खातायत पितायत.
मज्जा मज्जा करते.